श्री स्वामी समर्थ. बाळा, आज आम्ही तुला एक अशी गोष्ट सांगण्यासाठी आलो आहोत जी तू कदाचित कधी ऐकली नसेल. एक अशी गोष्ट जी सत्य आहे, जी तुझ्या प्रत्येक श्वासामध्ये धडधडत राहते, ज्याचा स्पर्श प्रत्येक वेळी तुला जाणवतो, पण तू कधी त्याकडे लक्षच देत नाहीस. बाळा, तू जिथे जिथे जातोस ना, जिथे जिथे वावरतोस, ज्या ज्या क्षणी तुला वाटतं की मी एकटाच आहे, त्या त्या क्षणाला एक अदृश्य शक्ती तुझ्या भोवती उभी असते. तुला कदाचित माहीतही नसेल, पण तुझे रक्षण करायला, तुला सांभाळायला, तुला जपायला आणि तुला मार्ग दाखवायला एक दिव्य शक्ती कायम तुझ्या मागे उभी आहे. आणि बाळा, ही शक्ती आजची नाही, ही तुझ्या बरोबर तुझ्या जन्मापूर्वीपासून आहे. ज्या दिवशी तू डोळे उघडलेस त्याही आधी, ज्या क्षणी तू पहिल्यांदा रडलास, ज्या क्षणी तू पहिल्यांदा चाललास, त्या सगळ्या क्षणी ही अदृश्य शक्ती तुला पकडून उभी होती. समजू नकोस बाळा की तू एकटाच जगतोय. समजू नकोस की तुला कोणीच नाही. समजू नकोस की तुझं आयुष्य ओझं आहे. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तू कधीच एकटा नव्हतास, तू कधीच एकटा नाहीस आणि तू कधीच एकटा राहणार नाहीस. बाळा, कितीही वेळा लोक तुझ्यापासून दूर गेले, कितीही वेळा ज्यांच्यावर तू जीव ओवाळलास त्यांनी तुला दुखावलं, कितीही वेळा तू तुटलास, कोसळलास, हरवलास, तरीही एक शक्ती तुझ्यासाठी जागी होती, तुझ्यावर लक्ष ठेवून होती, तुझं रक्षण करत होती. आणि त्या शक्तीचं नाव आहे तुझा परमेश्वर, तुझी श्रद्धा, तुझा विश्वास, तुझी आई, तुझं अंतरात्मा.
बाळा, तुला आठवतंय का, कधीतरी असं झालंय का की तू मोठ्या संकटात होतास आणि अचानक कुठून तरी मार्ग सापडला? कधी असं झालंय का की तू पडणार होतास आणि शेवटच्या क्षणी कोणीतरी तुला हात दिला? कधी असं घडलंय का की एखादं नातं तुटलं आणि त्यावेळी तुला वाटलं की हे माझ्यासोबत का झालं, पण नंतर तुला कळालं की ते तुटणं तुझ्यासाठीच चांगलं होतं. हे सर्व योगायोग नव्हते बाळा, हे सर्व त्या दिव्य शक्तीचं काम होतं. कारण ती शक्ती तुझ्या आयुष्याची प्रत्येक पायरी आधी पाहते. तू पडण्याआधी ती तुला पकडते, तू रडण्याआधी ती तुला मिठी मारते, तू तुटण्याआधी ती तुला सांभाळते. बाळा, तू किती वेळा देवाला विचारलंस, माझ्या प्रार्थना पोहोचतात का? माझी विनंती पूर्ण का होत नाही? मी एवढं रडतो, मग माझं ऐकलं जात नाही का? पण बाळा, देव प्रार्थना नाकारत नाही, देव प्रार्थना विसरत नाही, देव प्रार्थना दुर्लक्षित करत नाही. देव फक्त वेळ पाहतो, योग्य क्षण पाहतो, योग्य गोष्ट पाहतो. देव तुला तेच देतो जे तुझ्या भल्याचं असतं. तू जे मागतोस ते नाही, पण तू ज्याच्या योग्य आहेस ते देतो. आणि बाळा, कधी कधी जे प्राप्त होत नाही त्यात सुद्धा तुझं रक्षणच दडलेलं असतं. किती वेळा तू देवाला रडून काही मागितलं, पण देवाने तुला ते दिलंच नाही. कारण त्याला माहीत होतं की ते मिळालं असतं तर तू दुखावलास असतास, तू तुटला असतास, तू हरवला असतास. म्हणूनच देव तुला वाईट गोष्ट देत नाही, तो तुला योग्य मार्गच दाखवतो. आणि बाळा, तुझ्या प्रत्येक संकटापूर्वी देव तुझं रक्षण करत असतो. तू झोपलेला असताना त्याचा हात तुझ्यावर असतो.
तू रडत असताना त्याच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळतात, कारण तुझा परमेश्वर तुझ्या हृदयात आहे, तुझा देव तुझ्यातच आहे. तू दुःखी असतोस तेव्हा देवही दुःखी होतो. तू तुटतोस तेव्हा देवही तुटतो. तू हरवतोस तेव्हा देवही शोधायला निघतो. पण तू मात्र या स्वार्थी लोकांच्या मागे, स्वार्थी नात्यांच्या मागे स्वतःलाच त्रास देत राहतोस. जेव्हा ते लोक तुला दुखावतात तेव्हा तुझ्यातला परमेश्वरही दुखावला जातो. बाळा, तू स्वतःवर प्रेम कर, तुझ्या आत्म्याकडे पहा, स्वतःला महत्त्व दे. कारण जेव्हा तू आनंदी असतोस तेव्हा देवही आनंदी होतो. बाळा, कधी कधी अचानक कोणी भेटतं, जीवन बदलून टाकणारं एखादं वाक्य समोर येतं, योग्य दिशेचा एखादा प्रकाश दिसतो. हे योगायोग नसतात, हे देवाचे संकेत असतात. देव तुला योग्य लोकांपर्यंत पोहोचवतो. देव तुला चुकीच्या लोकांपासून दूर ठेवतो. देव वाईट नजर, वाईट विचार, वाईट घटना तुझ्यापर्यंत येऊच देत नाही. तू कल्पनाही करू शकत नाहीस बाळा, किती संकटे देवाने तुझ्यापासून दूर केली आहेत, ज्याची तुला आजवर चाहूलही लागली नाही. आणि तरीही तू म्हणतो, मी एकटाच आहे, माझ्याकडे कोणी नाही, माझ्याकडे कोणी उभं राहत नाही. बाळा, तुला एकच गोष्ट सांगतो, तुझं कोणी असेल किंवा नसेल, पण तुझा परमेश्वर कायम तुझ्या सोबत आहे. लोक येतात, लोक जातात, लोक बदलतात, लोक वापरतात, पण देव तो कधीच बदलत नाही, तो कधीच सोडून जात नाही. बाळा, जेव्हा तू सर्वात जास्त तुटतोस तेव्हा देव सर्वात जास्त जवळ असतो. जेव्हा तू रडतोस तेव्हा देव तुझ्या शेजारी उभा असतो. जेव्हा तू कोसळतोस तेव्हा देव तुला उचलतो. जीवनात कितीही वादळे आली, कितीही परिस्थिती अवघड झाली, कितीही लोक बदलले, तरीही एकच गोष्ट लक्षात ठेव, माझं रक्षण एक दिव्य शक्ती करत आहे. मी एकटा नाही, देव माझ्या सोबत आहे. तू फक्त विश्वास ठेव बाळा. विश्वासाने पर्वत हलतात, विश्वासाने रस्ता तयार होतो, विश्वासाने आयुष्य बदलतं. आजपासून तू लोकांकडे लक्ष देऊ नकोस, त्यांच्या शब्दांकडे लक्ष देऊ नकोस, त्यांच्या मतांकडे लक्ष देऊ नकोस. तू फक्त स्वतःकडे पहा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी जगा. कारण जेव्हा तू आनंदी असतोस तेव्हा देवही आनंदी होतो. बाळा, तुझ्यासाठी आमचा आशीर्वाद नेहमी आहे. तू निश्चिंत राहा, तुझं कल्याणच होणार आहे. तुझा मार्गही सुंदर आहे आणि तुझं भविष्यही उज्ज्वल आहे. फक्त तुझा विश्वास ढळू देऊ नकोस, तुझी हिंमत तुटू देऊ नकोस. तू कधीच एकटा आहेस असं समजू नकोस. जर खरेच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहून ठेव. धन्यवाद.